याच्यामध्ये फक्त कात्रीच्या साह्याने आपण हे केलेले आहे.
अच्छा, कात्री.
याला कोणत्याही प्रकारचं यंत्र किंवा मशीन किंवा कोणत्याही प्रकारचं अं, ज्याला असं काही टेक्निकली किंवा काही त्याच्या मागे यंत्र लावून केलेलं आहे असं काहीच नाही आहे.
हम्म.
ते साध्या हाताने हिने कापलेले आहे.
ज्यांच्या नावावर जागतिक विक्रमाची नोंद आहे ते जोशी कुटुंबीय. फक्त कात्रीच्या सहाय्याने रंगीबेरंगी कागदाचा वापर करून त्यांनी श्री गणेशाचे एकशे आठ रुपये साकारले आहे. कोथरूडमधील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण नाट्य कलादालनात त्यांचे प्रदर्शन आहे. तरी सर्वांनी हे अतिशय सुंदर असे आगळेवेगळे प्रदर्शन नक्की बघायला जा.
अं, नमस्कार, मी जयंत जोशी आणि
धन्यवाद.
मी जान्हवी जोशी.
अं, रांगोळीतून एकशे आठ गणपती साकारले होते दोन हजार पंधरा रोजी. अं, ते ते जे आहे त्याच्यातले काही जे चित्र आहे ते रांगोळीतले काढलेल्या गणपतीचे प्रिंट कॅनव्हास प्रिंटिंग आहे.
अच्छा.
अं, प्रथमच असं झालं होतं की न चिपकवलेले गणपती रांगोळीतून साकारले होते, त्याच्यामुळे याची नोंद ही Limca book of world record Limca book of रेकॉर्डमध्ये झाली आणि युनिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली.
हां हां. हां. अच्छा.
हे न चिपकवलेले बाइंडिंगच्या पुठ्ठ्यावर किंवा खरडा आपण ज्याला म्हणतो त्याच्यावर आपण हे काढलेले होते. ते सगळे गणपती एकशे आठ गणपती आपण अं, संभाजीनगरवरून नागपूरला नेले होते. त्याचा रांगोळीने केला सातशे किलोमीटरचा प्रवास.
हम्म.
तर हा प्रवास करून रांगोळीचा प्रवास केल्याच्या बद्दल हे गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमच्या दोघांच्या नावाने हा रेकॉर्ड नोंदला गेलेला आहे. याच्यासोबतच त्याच्यानंतर हे रा- राशीमधले गणपतींचे वेगवेगळे रूप म्हणजे मेष पासून तर मीन पर्यंत, याच्या मागे कोणताही धार्मिक किंवा कोणताही पुरातन असा पुरावा आमच्याजवळ नाहीये, पण याचा म्हणजे या खरे म्हणजे आपण जर घरी ठेवले आपल्या राशीचे तर ते लाभदायक आहे असं पुष्कळ जणांकडून आम- आम्हाला फीडबॅक मिळालेला आहे.
हम्म.
हे जेव्हा चालत होतं यावर्षी गणपतीचं काहीतरी इको फ्रेंडली करायचं हा उद्देश डोक्यात होता, हा विचार चालू होता. तर यावर्षी हे एकशे आठ गणपती नुसते पेपर हा कागद हा वापरून केलेले आहे. हे टोटल एकशे आठ विविध रूपे आहे गण गणेशाचे. आणि या
नुसता पेपर वापरून हे केलेले, साधा पेपर ना?
नुसता पेपर वापरून आहे, साधा पेपर आहे, त्याच्यात हँडमेड चमकीवाला लिटर ज्याला म्हणतात ते आणि आपला नॉर्मल पेपर आहे.
ग्लिटर.
हम्म, हम्म.
तर हिने ते जवळपास चाळीस मिनिटं, तीस ते चाळीस मिनिटं एका रूप साकारण्यासाठी लागलेले आहे. आणि
त्याच्यामध्ये आपण एक मुखवटे, साधा नुसता मुखवट्यामध्ये केलेले आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एक <clears throat> जॉमेट्रिकल फिगर आपण जी म्हणतो त्याच्यातनं साकारलेले आहेत. काही ओमच्या ह्याच्यामध्ये साकारलेले आहेत. काही नुसतं ग्लिटर पेपर वापरून केलेलं आहे. तर काही फिगर्स जे आहेत त्या एकमेकांमध्ये अटॅच होऊन किंवा एक आपण असं बघू शकाल इथे हँडमेड पेपर पण जॉमेट्रिकल डिफेक्ट पण एकात एक फिक्स असे असतील त्याप्रमाणे आपण केलेले आहेत इमेजेस.
हम्म, हम्म. हां, हां.
आणि काही अशी नुसती कलाकृती किंवा आपण कोरीव काम जसं म्हणतो त्या प्रमाणामध्ये केलेले आहेत.
हम्म, हम्म. छान. असे किती केले? एकशे आठ केले.
हे एकशे आठ गणपती केलेले आहे.
बापरे.
त्याच्यामध्ये आम्ही अष्टविनायक पण एक केलेलं आहे.
हां हां.
म्हणजे शंभर असे आणि आठ असे, असे एकशे आठ म्हणून आमचे ते गणपती झालेले आहेत.
आणि मग हे ठेवता कसं काय याला? वेगळं काय प्रोसेस करावं?
नाही, हे साधे हा याच वर्षी आत्ता एक आठ दहा दिवसापूर्वीच ही कंप्लीट झालेली आहे.
नाही नाही, नुसतं हँड कटिंग आहे.
हां हां.
आणि हे साध्या पेपरवर आहे, याला म्हणजे असं काही वेगळे ट्रीटमेंट करून ठेवलेलं आहे असं काही नाही आहे.
हम्म, हम्म.
फ्युचरच्या दृष्टीने याच्यावर काही केमिकल प्रोसेस करून याला जतन करायचं का तो विचार चालू आहे.
अच्छा अच्छा. कारण हे युनिक आहे म्हणजे असं आहे.
हा, युनिक आहे.
<laughs> छान आहे.
हा,
यातलं सर्वात कुठलं असं तुम्हाला म्हणजे अवघड हा किंवा वेळ असं जास्त?
डिफिकल्ट अवघड म्हणण्यापेक्षा आम्हाला हे जे कोरीव जे असतं ना याच्यामध्ये जरा जास्त कटिंगला वेळ लागला आणि ते दोन तीन वेळा म्हणजे ते कट होऊन परत दोन तीन वेळा त्याला परत ड्रॉ करून असं झालेले आहे.
हां हां. हम्म,
कारण बाकीच्या ठिकाणी तर ठीक आहे वाटतं, पण हे कोरीव जे आहेत जेवढे त्याच्यामध्ये तुला थोडा वेळ लागला थोडा.
हम्म.
याच्यामध्ये फक्त कात्रीच्या साह्याने आपण हे केलेले आहे.
अच्छा, कात्रे.
याला कोणत्याही प्रकारचं यंत्र किंवा मशीन किंवा कोणत्याही प्रकारचं ज्याला असं काही टेक्निकली किंवा काही त्याच्या मागे यंत्र लावून केलेलं आहे असं काहीच नाही आहे.
हां,
हम्म,
ते साध्या हाताने हिने कापलेले आहे आणि साध्या पेपर आहे आपला विविध कलर्सचा.
हम्म, हम्म.
आणि फक्त आपला हा फेविकॉलच चिटकवलेला आहे ना, त्याला कसं काही हे पण नाही आहे, फेविकॉलच यूज केलेला आहे.
अच्छा. हां हां. आणि मग हे तुम्ही विक्री पण करता का काय ते?
अजून विक्रीचा विषय केला नव्हता, पण आज
अजून ते विचार
हां
सकाळपासून पुष्कळ जणांनी विक्रीसाठी विचारलेलं आहे.
हां हां.
तर नक्कीच म्हणजे कोणाला हवे असल्यास आम्हाला संपर्क साधल्यास आम्ही याचा विक्री सुद्धा करू.
आणि हे तुमचं पहिलंच हे आहे का काय?
पुण्यातलं पहिलं आहे आमचं.
हां हां.
औरंगाबादला चार एक्झिबिशन्स केले होते रांगोळीतून काढलेल्या गणपतीचे, आणि नागपूरला एक, असं हे जवळपास सहावं आमचं.
हां हां. अच्छा. हे आजच आहे का किती दिवस आहे?
हे आजच्याच दिवस.
आजच्याच दिवस आहे का? अच्छा.
याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं हिने म्हणजे असं आर्ट फाईन आर्ट्सचं काही शिक्षण घेतलेलं नाही आहे.
अच्छा.
लहानपणापासून तिला आवड होती, ती आवड जोपासणं हे करतच ही कला तिने सुरुवातीपासून जपत आलेली आहे आणि हाऊसवाईफ आहे, त्याच्यातूनच हे
हां हां.
प्रोत्साहन यांच्याचकडनं मिळालं जास्त करून, म्हणजे तू कर, हे तुला
प्रोत्साहन
नाही म्हणजे असं वाटतं सोपं पण सोपं नाही, याला वेळ आणि
आवड, तू कर.
नाही सोपं.
कष्ट आहे त्याच्या. आणि तुम्हाला आयडिया लागेल ना कसं कुठलं डिझाईन काय प्रत्येक वेळेस.